काय इकडं काय चाललंय? आज बाजार आणलेला, ते बाजार भरायचा चाललाय आहे का नाही?
बघू काय याच्यात.
हा, नाही बाहेर ठेवायचं.
आणि असं चाललंय आपलं.
एवढ्या शेंगा नीट करू लाग. शिवराज लागतोय आज मला मदत करू आमचा शिवराज.
आणि हा
शिवराज काय काय आणले पप्पांना तू सांग रे बाजार. आज पप्पांकडे होता बाजार आपल्या आहे ना रे. काय काय आणले पप्पांनी तू सांग. काय काय आणलं रे
सांग की शिव.
ढोबळी मिरची आणि
आपण सांग. तिकडं बघून सांग.
ढोबळी मिरची शेंगण आणि बावऱ्या शेंगण आणि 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 कालन ढोबळी मिरची आणि
वांगी, टोमॅटो, शेवग्याच्या शेंगा, पावट्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा,
वांगी, टमाटर आणि घेवड्याच्या शेंगण, पालक भाजी,
शापू भाजी,
शेपू भाजी,
गवारीच्या शेंगा,
गवारीच्या शेंगण, वाटाणा, भेळ वाटाणा.
भेळ, भेळ, वाटाणा नाही पावटा,
कुठेही कोण आहे
ही पावटा आहे.
पावटा.
आणि भेंडी दादाच्या आवडीची आपण घेतली.
पावट्या, ए पावट्या इकडं बघ.
दादा दादा वालती विकायला तेव्हा घेतली का नाही आपण भेंडी?
घेतली. तर असं चाललंय. शिवला म्हणजे रक्षाबंधन आलंय, काय देणार आहे? काय ग देणार मम्मी?
मला पण नाही सांगता यायचं अजून. पप्पा काय देतात ते देतात. तू शिवराजला काय देणार आहे म्हणती. मग शिवराज तुला का, तू काय राखी तुझ्या घरून आणून बांधणार आहे का? ज्यावेळेस तू मोठी होशील त्यावेळेस तुला काही देईल तू. राखी पप्पा जाणार, तुला द्यायचं पप्पा जाणार, तो काय देणार आहे त्याला विचारतो.
मग त्याला काय होतंय?
तो काय देणार आहे?
मग तेव्हा पप्पांना म्हणा, हा पप्पा.
आता मी माझ्या भावाला राखी बांधायला गेल्यावर माझी मी राखी घेऊन जाणार, माझा भाऊ मला काहीतरी गिफ्ट देणार.
हा नाही मला कपडे.
मग आता शिव बी येतं तू बी येतं. मग आता पप्पांना दोघांना पप्पांना राखी बी आणावी लागेल.
मग त्यापेक्षा
आणि
त्यापेक्षा आपण कपडे आणू ना,
तुकडे काय ढीग लावायचे काय घरात सगळ्या कपड्याचा?
एखादा टोप आणू फुल.
सारखाच आत्ता आणलेला बड्डेला, नुसतं कपड्याचा छंद आहे.
त्याला काय होते? त्याला काय होते?
काही तर मग या भाजी नीट करून ठेवली. ही पावट्या शेंगा आहे, ह्यात गवारी शेंगा आहे, तिथे शेवग्याच्या शेंगा आहे, यात भरल्यात वांगी, ढोबळी मिरची, कारली आणि टोमॅटो.
शेंगा शेंगा शेंगा.
त्या पिशवीत आहेत बटाटा, ह्या आहेत गवारीच्या शेंगा. इथं आहेत दोन पालक पेंड्या आणि दोन शापू पेंड्या.
हम्म.
अशा चार पेंड्या आता काही निसून ठेवावं लागेल. कोथिंबीर शिल्लक आहे त्यामुळं नाही आणली. असा आहे आमचा आजचा भाजीपाला.
मोठ्याने बोला तुम्ही, आम्हाला ऐकू नाही.
असा आमचा आहे आजचा भाजीपाला मंडई शनिवारची. ही शिवच्या पप्पांना बाजार केलाय, मी काय एवढा बाजार करत नाही. शिवचा पप्पा जास्त आणतात, मी थोडा आणते, कारण कधी कडधान्य असतात कधी वल्ल तरकारी असते, त्यामुळे मी थोडा थोडा आणते.
हा
शिवचा पप्पा जास्त जास्त आणते. हे आमच्या दोघातला फरक. शिवच्या पप्पांना थोडं नाही आवडत, मला जास्त पाहिजे. त्यामुळं
मला तर आता आमच्या परीक्षा पण रक्षाबंधन 19 तारखेला सोमवार, 20 तारखेला बुधवार, गुरुवारपासून चालू होणार आहेत घटक चाचणी.
त्यांना फ्रीजमध्ये पण झाला आहे भरपूर राहडा, तो राहडा काढावा लागेल फ्रीजमधला एक दिवस. माझ्या आवडीची ही भाजी बरं का मैत्रिणींनो, ही भाजी मला लई आवडते. अशी आपली मस्त शेंग्याची बाहेर बनवली, वाळल्या वाटाण्याची आमटी, भाकरी, जिरा राईस, भात आणि भेंडी. आज एवढं आहे. शिवच्या पप्पांना आहे शनिवार, मला आहे श्रावण.
भेंडी कशाला?
भेंडी शिवराजला, शिवराजला भेंडीच आवडते. असा आमचा फ्रीजमधला राहाडा आता बाहेर काढायचा आहे. फ्रीज केलाय खराब यांना, मी काय घरात लक्ष दिलेलं नाही. गुरं आणि माझं कामच करत नाही. आता एखादा कपडा घेते, फ्रीज पुसून काढते.
हम्म.
असं आपलं आहे आजचं नियोजन. आपलं कसं केलं आहे. भेंडी आहे घेतली. आजीचा असला कारभार असतो, त्यामुळं आजीला काही म्हटल्यावर येतो राग. मग आपल्याला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा आपण.
किती घाण केलंय फ्रीज.
आता त्याला पुसाय घरीच नाही ना, आता किती दिवस झाले नाही पुसाय. आणला बाजार भर, सकाळ उठले काढ वापर करंदी ढकलून, त्यामुळं राहडाय असा राडा. रानातलं आणलं ना मातीचं ठेवत्यात पटकीने ह्यातच खोबरं ओललं पडलं नारळ की, त्यामुळे ते फ्रीजची लागली वाट चांगली.
हम्म.
आता फ्रीज एखाद्या दिवशी मोकळं
अगं श्रावण नाही तर अंडी किती साठलेत.
हा ना, श्रावण महिना त्यामुळं अंडी साठल्यात भरपूर.
श्रावण आहे त्यामुळं. हम्म.
आता हे खोबरं असं ठेवतात का, पण आमच्या आजीनं आपलं असं दिलंय चिकटून. रानात गेल्यावर घरात नाही ना काय बघायला भेटत. सकाळचं लवकर जायचं, आल्यावर दुसरीच कामं पुरत्यात, त्यामुळं असा राडा होतो आमच्यात. कोणाकोणाच्यात असतो असला राडा सांगा आम्हाला.
मोठ्याने बोल ग.
मोठ्याने बोलाय तू खाली बस ना गं बाई, काम करत करत बोलते ना मी. आता आपल्या इथं ठेवायच्या अशा गवारीच्या शेंगा. ही पाणी ठेवलं ना लाईट जाते सारखी, मग त्यामुळे त्याची लागते वाट. नाश्ता टोमॅटो खोबरं आता बाहेरच ठेवते इथं.
हम्म.
सर्व इकडं जरा पण काय आपलं भाजीपाला तरी असंच ठेवायचं ह्याला ना. आता मी डब्बं घेणार आहे, कुठं गेली ना मग डब्बंच आणणार आहे फ्रीजमध्ये सगळा.
हम्म? हा, डब्बा असलं जरा सोपं पडतं.
सोपं पडतं. आता ह्याला पिशव्या भरावं लागतंय आणि पिशव्या नाही ते आणल्या.
पिशव्या तो ते केळीची एकेवर एकच केळी त्याच्यात.
केळी पण संपल्यात आता. केळीची एक पिशवी करते रिकामी, त्यात भरते काहीतरी.
ती पण मी दुपारी खायला घेणार होते पण मला भूकच नव्हती.
आता अंडे किती साठल्यात आपले. का अंडी फ्रीज भरत आला. हे शिवराचे औषध आहे, तिथं लिंब आहे. आणि इकडं आपलं थोडं थोडं काय आहे तेच इथं.
मसाला मसाला थोडा.
आता मला एवढं भरू द्या, मी तुम्हाला दाखवते.
हम्म.
आता ही पिशवी केळीची आणि म्हणले याला जरा पुसून घ्यावावी, ते ह्याच्यात राहावं.
असं. हम्म.
ह्यात भरते आता पावट्याच्या शेंगा, पावटा भात करायला.
पावटाच का भातात टाकतात बरं?
वाटाणा पण टाकत्यात, सोयाबीन पण टाकत्यात.
वाटाणा नाही, पालक. पालक का नाही भातात टाकत?
आता ती भाजी आहे, भाजी पालक कोण टाकेल का असं आहे आमचं बघा आजचा कारभार चाललाय.
तुम्ही सबस्क्राईब नाही करत, सबस्क्राईब नक्की नक्की नक्की.
लाईक तर एक पण नाही येत. व्हिडिओ काढायला आम्हाला राहिला आता मूड. आता बघू, आपलं मॉनिटायझेशन नाही झालं तर आम्ही पण बंदच करणार आहे व्हिडिओ, कारण तुम्ही सपोर्टच करत नाही आम्हाला.
मग काय, तुम्ही सपोर्टच अजिबात करत नाही.
म्हणायचं आता थोडे दिवस राहिले आपलं एक वर्ष पूर्ण व्हायला, मग आपण बंद करून टाकणार आहे आपलं व्हिडिओ आता.
एखाद्या दिवशी व्ह्यूज आला तर दुसऱ्या दिवशी येत नाहीत. तुम्हाला जर बघायचं असेल तर करा.
तुम्हाला बघायचं असलं तर करा, नसलं बघायचं तर मग राहू द्या, जाऊ द्या. आता पर्यायच नाही त्याला. किती दिवस वर्ष होत आलं तरी व्ह्यूज वाढानात, लाईक वाढानात, नुसतं सबस्क्राईब वाढवून उपयोग नाही. त्यामुळे आमचं पण मन थोडं नाराज झालंय.
मग काय, आपलं चॅनल बरबाद होईल.
तुम्ही सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची आम्हाला गरज आहे.
तुम्हाला कसं व्हिडिओ बघायला वाटतं ते सांगा की.
आजचा व्हिडिओ सांगा कमेंट करून. आजचा व्हिडिओ एवढाच बास.
आणि आजी दाखवू ना आपण गडीवर.
जा मग बाहेर या आजी, मी आहे आतमध्ये.
हो का, इकडं आजी ना केलंय स्वयंपाक दाखवते आता आपल्याला. भेंडी तव्यात दाखव.
दादाला मिठाची भेंडी केली.
हा, त्याच्या पुरतीच केली.
हा, मिठाची भेंडी, वाटाण्याची पातळ भाजी केली आणि
तिकडं हा,
शिजवून खायला
बाजरीची भाकरी.
बाजरीच्या भाकरी.
आणि बटाटे ठेवायच्या तुमचे.
असं आहे आपलं आजचं.
बघा इकडं अशी भेळ आहे,
अशी भेळ आणली बाजारची.
बाजारची भेळ.
तर चला, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला Subscribe करा.
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.